शिवाजी महाराजांचा एवढा जवळ शिवनेरी किल्ला आहे, त्याच्या पायथ्याला ही जर अवस्था असेल, ह्या गोरगरिबांची शाळा, हे रस्ते बघा, हे काय परिस्थिती काय आहे. म्हणजे आमच्या आदिवासी पट्ट्याला जो निधी येतो तो निधी जातो कुठं? मग ह्या सगळ्या गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे ना साहेब स्तरावरती.
आज आजचा इथं काय आजचा प्रसंग काय घडला सकाळचा?
पोरांचं जेवण असेल, आज आळी जेवणामध्ये ह्या मुलांच्या आळे सापडल्यात. मग त्याच्या संदर्भात आम्हाला एवढंच म्हणायचे की ह्या मुलांना व्यवस्थित आणि असं चांगलं स्वयंपाक म्हणजे चांगलं स्वयंपाक आलं पाहिजे, व्यवस्थित प्रकारचं असं जेवण इथं भेटलं पाहिजे.
दत्ताभाऊ, सेंट्रल किचन बंद करून पुन्हा एकदा पूर्वीसारखं जी सिस्टीम होती ती राबवली पाहिजे का?
नाही, मुळात सेंट्रल किचन ही सुविधा चुकीची आहे, कारण ती अं, काय
नाही, तसंच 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 चुकीची आहे पूर्ण. आता मला सांगा, सेंट्रल किचनला जेवण किती वाजता समजा पहाटे चारला बनतंय, ते जाणार कुठं? देवळ्या आजनावळ्याला जाणार, कुठं आवप्याला जाणार, कुठं मावळमध्ये, खेडमध्ये. मला काय म्हणायचं, जे जे शासनाची जी जी पद्धत पाडली किंवा ठेकेदारी पाडली ही पूर्ण साफ चुकीची आहे. आणि हे आपल्या आदिवाशांवर गदा आणण्याचा प्रकार आहे हा, दुसरा काही नाही. आता समजा हे आश्रमशाळेवरती भले आदिवासी असो बिगर आदिवासी असो, काहीतरी चार कर्मचारी होते ना इथं, त्यांच्या रोजी रोटी आले का नाही? आणि आता सेंट्रल किचनचं जेवण त्या जागेवरती तिथून इथपर्यंत येतो परत ते गरम किती थंड किती काय कशी परिस्थिती असेल ती. तर हे हे पूर्णपणे टोटली बंद झालं पाहिजे. आणि आपली जी पूर्वी जागेवरती जी बनवण्याची पद्धत होती ना, भले ते तुमच्या नियमानुसार घ्या, कोणते कर्मचारी घ्यायचे, काय घ्यायचे, कसे घ्यायचे. आता मला सांगा, प्रत्येक शाळेचं जेवण तिथून जाते. आता टोटली आदिवासी पट्ट्यामध्ये जवळजवळ काहीतरी शंभर सव्वाशे शाळा आहेत. एवढ्याला जर एका ठिकाणाहून जेवण जात असेल तर ते बनताना कसं बनत असेल? आता हे मशनरीचं जेवण, आता आपली लोक समजा पर्यटनवाले तर ते चुलीवरचं जेवण मागतात आणि आपण चुलीवरचे जेवण बंद करून गॅसवरची खायला सुरुवात केली. हे शरीराला किती अपायकारक आहे. तर याच्यासाठी ना जे पूर्वीचं जी सिस्टीम होती प्रत्येक शाळेवरती ते जेवण बनलं पाहिजे.
शालेय व्यवस्थापन समितीची मिटिंग झाली त्यानंतर मुख्याध्यापकांच्या उपस्थितीत, त्याच्यामध्ये काय निर्णय झाला, काय चर्चा झाली का याच्यावर?
नाही, आता आता आमची नुकतीच बसली होती मीटिंग, थोडंसं वे व्यतिरिक्त कारण होते, त्यामुळे आमचा विषय वेगळा होता.
म्हणजे हा विषय त्याच्यामध्ये निघालाच नाही.
नाही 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 हा विषय आम्ही घेणारच होतो ज्यावेळेस समितीची मीटिंग चालेल त्यावेळेस.
हम्म.
त्याच्यात तुम्ही आल्याच्या नंतर आम्ही थोडंसं साईडला झालो.
हम्म.
हे वास कसला येतो इथे आता?
अं, कुजलेलं जेवण वगैरे इथंच टाकतात.
हा, जेवण टाकलेलंच ते साईडचं.
कुठे दाखवा बरं जरा.
त्यांना एक सोस का डबा आहे ना, तो पण पाहिजे.
चला दाखवा जरा.
इथं इतका वास येतोय सर, त्याचा शोषखड्डा वगैरे नाही केला.
कुठे दाखवा बरं जरा. हा हा हे बघा शौच खड्डा कसा आहे.
आता हा कुठला स्वस्त खड्डा आहे
आता हे जेवण
हे बघा इकडे.
शौच खड्डा आहे हा.
बघा आता हा शोष खड्डा.
बघा हा.
ओ या शोष खड्डा बघायला या. ओ एस एम सी नाही त्या अध्यक्ष बोलवा ना.
बघा बरं आता हे.
इथं तर टाकून दिलंय राजमा.
हो अध्यक्ष बाई
आता हा टाकलाय का?
हाच टाकला इकडे राजमा, अख्खा राजमा.
इथे बी टाकलाय.
हो इकडे या, इकडे सर, इकडे या. या तुम्ही बघा जरा हे काय पद्धत आहे सर. आपण हे पुरं राहते काय पद्धत आहे?
एवढं वेस्टेज.
हे अरे बघा ही पद्धत काय आहे. तुम्ही जरा सेंट्रल किती आपला एस एम सी वाले जरा आवाज उठवा इथं जरा तुम्ही बोला माध्यमांसमोर बघू.
म्हणजे भात पण टाकून दिला का? आहे भात आणि भात आणि राजमा दोन्ही टाकलं नाही इथं.
हा कधीच आहे राजमा? दोन्ही इथं टाकून नाही मग हा कुठले राजमा
भात नाही येत, नव्हतं आलेलं भात.
हे काय आता भात, हे काय भात पण ताजा दिसतोय.
इथं टाकून दिला, तुम्ही म्हणले पाठवून दिला परत. मग सर आम्ही तुम्हाला चांगलं समजतोय राव.
नाही नाही, असं असं नाही.
ऐका ना सर, आत्ता तुम्ही बोलले तो राजमा पाठवला, हे बघा राजमा आत्ताच आहे.
हा मी इथं सगळं राजमा इथं.
डिस्ट्रॉय केला असं,
अहो साहेब पण तुम्ही काय म्हणले, तुम्ही एक जबाबदार आहे का नाही मला सांगा.
तुम्ही असं सांगितलं मीडियालाच आत्ता सांगत होते, ऑन कॅमेरा तुम्ही
डिस्ट्रॉय केला, डिस्ट्रॉय केला,
मग
सांगितलंय की आम्ही राजमा रिटर्न पाठवला, घेतला नाही, हे तुम्हीच सांगितलं ना?
डिस्ट्रॉय केला. मुलांना आम्ही दिला नाही जे कोणी आज झालं ना,
लाव त्या प्रकल्प अधिकाऱ्याला फोन लावा.
नाही नाही,
तुम्हाला म्हणत होते ना शूटिंग नाही करत, लावणी तर ये म्हणत चल
तुम्ही असं म्हटलं की तो आम्ही गाडीत पाठवून दिला परत.
रिटर्न पाठवला तुम्ही.
पाठवून दिला बोलले ना.
डिस्ट्रॉय केला असं नाही.
अहो साहेब तुम्ही पाठवलं म्हणले ना, काय कारण आहे पण
ऐका ना सर, हे नक्की का खोटं बोलण्याचं कारण आहे?
खोटं
खोटं बोलण्याचं कारण
नेमकी?
बोलण्याचं काहीच कारण,
सांगा सर,
हा
काहीच कारण नाही, कोणालाच नाही, कोणाला
कोणाला पाठीशी घालताय नक्की तुम्ही?
मग हे कोणासाठी चाललंय सगळं?
मग हे फेकलेलं आहे इथं आणि तुम्ही आम्हाला सांगताय की ते रिटर्न पाठवलं आणि दुसरी गाडी येते, असं नाही बोलले तुम्ही.
नाही, असं नाही, नाही नाही डिस्ट्रॉय केला असं म्हटलं.
तुम्ही असं सांगितलं, अहो मागाशी काय ऑन कॅमेरा सांगितलं.
आणि मुलांना आम्ही देत नाही. आलं का, आलं का पहिलं आम्ही चेक करतो कुठलीही गोष्ट.
अहो साहेब पण हे काय मॅडम, हे
नाही,
मॅडम सरांनी काय सांगितलं
काय तुम्हाला काय हा प्रकार?
आम्ही स्वतः अगोदर टेस्ट करतो प्रत्येक गोष्ट,
मागाशी?
अहो साहेब सगळं मान्य आहे मला.
तरच मुलांना असं
हा काय प्रकार आहे? हा जो इथं जो हा राडा रोड एवढा थांबलाय हा काय प्रकार आहे बघा ना तुम्ही.
थोडस आहे.
इतकी घाण आणि दुर्गंधी इथं का ना पोरींना आजार होणार? हा
मॅडम तुम्ही आहे तिथे, सरांनी काय सांगितलं? तो जेवण कुठं दिलं होतं?
डिस्ट्रॉय केलं बोललो.
रिटर्न पाठवलं होतं तुम्ही बोलले होते.
अहो तुम्ही सगळं बोलले की रिटर्न पाठवलं मॅडम, गाडी गेली, आता गाडी येणार आहे.
ऐका ना, हो,
आम्ही तुम्हाला चांगलं समजतोय,
नाही नाही
नाही नाही नाही, असं
तुम्ही असं का वागताय?
आम्ही सर नाही डिस्ट्रॉय केलं हेच बोलले.
असं नाही, नाही ना,
कोण बोलले, कधी बोलले डिस्ट्रॉय?
ऐका ना सर,
यांच्याकडे रेकॉर्डिंग आहे मॅडम,
डिस्ट्रॉय केला,
ऑन कॅमेरा आहे.
यांच्याकडे ऑन कॅमेरा रेकॉर्डिंग आहे.
जर का आपणच खोटं बोलत असेल तर विद्यार्थी
तुम्ही हा प्रकार काय
नाही खोटं नाही सर,
काय करणार?
इथं सगळा?
आम्ही जेव्हा गाडी आली तेव्हा चेक केलं म्हटलं.
तुमचं रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकू का परत? व्हिडिओ पाहायचा का तुम्हाला की तुम्ही रिटर्न पाठवलेलं?
लक्षात आल्याबरोबर आम्ही काय केलं ते डिस्ट्रॉय
डिस्ट्रॉय केलं आम्ही.
ऐका ना, तुम्ही रिटर्न
केलं.
मॅडम आम्हाला मान्य आहे.
पाठवलेल्याचा व्हिडिओ दाखवू का?
तिथं मी ह्या सर्व माणसांसमोर तुमची बाजू काय घेतली का तुम्ही इथं काम करताय? तुम्ही हा काय प्रकार आहे इकडे?
एक काम करा, तिकडे चला.
तुम्ही हा हा इथं राहणं मुश्किल आहे.
इथं उभं राहणं इथं उभं राहणं मुश्किल आहे, इतकी दुर्गंधी इथे येते.
खूप वास येतोय, चला तिकडं.
कशा पद्धतीने जर शाळा अशी चालणार असेल काय उपयोग आहे त्याचा? हे का म्हणजे का आपण असं करतोय? अहो मॅडम शोष खड्डा आहे ना त्याला,
साडेपाचशे सहाशे मुलं आहेत.
खड्डाच आहे
खड्डा आहे, त्याला ते विल्हेवाट लावायची आहे ना पद्धत.
अहो, एखादा विद्यार्थी जर
हा शोष
इथं तुम्ही
चुकून गेला तर एखादा जीव
खड्डा आहे.
एखादं काही करू शकता ना, असं काय करता मग तुम्ही?
जाईल सर तिथं, जीव जीव जाईल एखाद्याचा तिथं. ते बंदिस्त करून घेणं गरजेचं आहे. एखादा विद्यार्थी, लहान लहान मुलं आहेत हो ती.
माझं काय म्हणणं मॅडम, इथं तुम्ही मुलींना जेवण देता, इथं तुम्ही मुलींना इथं मुलींना जेवण देतो आपण, इथं जेवण वाढतोय आणि इथं एवढी जर दुर्गंधी असेल ह्या मुलांच्या आरोग्यावरती परिणाम होत नाही का?
हा, ऐका ना बरं.
शाळा व्यवस्थापन समिती जरा लक्ष द्या, तुम्हाला हात जोडतो मी, तुमची मुलं इथं आहेत, तुम्ही वारंवार येत असतात. आम्ही समजा माझं असं म्हणणं आहे का इतकी दुर्गंधी ह्या भागामध्ये आहे.
दत्ताभाऊ, हो, सुरक्षेचा प्रश्न नंतर. एखादी लहान विद्यार्थिनी जर तिकडे गेली ना, तिचा जीव जाईल त्या खड्ड्यामध्ये.
हा, जर सरकून पडली त्या याच्यामध्ये, त्या दलदलमध्ये फसली, किती घाण वास आहे. आणि इथंच जेवायला आपण देतो, आपण घाणी शेजारी जेवणार का घरी? तुम्ही सांगा मला. मग ही गोरगरिबांची मुलं इथं शिकतात, यांची काय चूक आहे का इथं शिकायला येणं? तुम्हाला ठीक आहे, मुली जास्त, शासन इतका पैसा आपल्याला देतोय, तुम्ही निदान याची विल्हेवाट तर लावा. आम्हाला ऑफिसमधून बसलो वाटलं की ठीक आहे बाबा, सरांचं मॅडमचं चांगलं आहे, पण तुम्ही हे कोणासाठी पाटील? हो मॅडम राहू द्या, तुम्ही राहू द्या, आता तुमचं भरपूर झालं, बघण्यापासून पाहतोय आम्ही. माझं म्हणणं हेच आहे की अतिशय चुकीची पद्धत आहे. या प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी लय नाकाने कांदे सोलण्यापेक्षा माझं असं मत आहे ही परिस्थिती येऊन पहा. आणि जर कोणाला वाटत असेल की आम्ही राजकारणासाठी ना वीस वर्ष आम्ही काम करतोय, राजकारण विजकारण आम्ही काय करीत नाही. पहिली गोष्ट ही जी पद्धत आहे आश्रम शाळेमध्ये यायचं मग शूटिंग करायची नाही, ही दलदल दाखवायची नाही का लोकांना आपण? हा मनस्ताप प्रत्येक माणसाचा होईल.
प्रत्यक्षदर्शी त्या विद्यार्थिनी बोलवायचे.
त्याच्यामुळं तुम्ही प्रकल्प अधिकारी आहात ना, तात्काळ ही गोष्ट करा.
कुठे आहेत ते? मुली कुठे आहेत?
आणि सर मॅडम तुम्ही तितकेच जबाबदार आहात या गोष्टीला की आपण आपल्या शाळेची स्वच्छताच ठेवू शकत नाही.
प्रत्यक्षदर्शी विद्यार्थिनी.
आपल्या घरामध्ये आपण असं वागू शकतो का? उकिरड्याच्या कडेला कोण जेवू शकतो का? ही मोठी म्हणजे शर्मनाक गोष्ट आहे, अतिशय चुकीची आहे, संताप येणारी आहे. त्याच्यामुळे माझं तुम्हाला म्हणणं, याची द- तक्रार मी आदिवासी अ, विकास मंत्री आणि ए टी सी असतील त्या सगळ्या लोकांना सांगणार आहे.